नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे तेरा जुलै आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी कोणती घेतली पाहिजे किंवा कॅब कोणती घेतली पाहिजे त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती दिलेली आहे. तर आणखी कोणाला काय माहिती असेल तर कमेंट करा, मी त्याचा आन्सर देतो. आणि आज आपला एक डे मिस झालेला आहे, म्हणजे डोक्यातनं वार निघून गेला ना, आपण निघलोय कामाला. आपण नेहमी या दिवशी सुट्टी घेतो, तर आजच्या दिवसात कसं काम झालंय व्लॉगमध्ये बघा. आज आपण आता वेळ आहे तर थोडंसं बोलूया की गाडी कोणती घेतली पाहिजे. मला आहे ना प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतात की गाडी कोणती घेतली पाहिजे, गाडी कोणती घेतली पाहिजे. तर गाडीबद्दल असं सांगायचं झालं तर आता ज्यांना लोकलमध्ये काम करायचे, लोकल टू लोकल काम करायचे किंवा ज्यांच्या बजेट नाही आहे किंवा एक पाच सहा लाखापर्यंत, सहा सात लाखापर्यंत गाडी हवी आहे, त्यांनी वॅगनार टूर किंवा सेलेरिओ, एस्प्रेसो, आणखी कमी जर बजेट असेल तर या छोट्या गाड्या लोकलमध्ये चालतात. मिनीमध्ये उबर गो आणि ओला मिनी असं सेगमेंट आहेत, त्यामध्ये ह्या कॅब चालतात. यांना लोकल राईड जास्त असतात ॲज कम्पेअर टू बाकीच्या गाड्या, सेदन गाड्या वगैरे त्यांना. तर लोकल टू लोकल काम जर करायचं असेल कुणाला, जे मी करतो, तर यांना राईड जास्त असतात पण रेट पण तेवढा काय भेटत नाही. पण आपल्या बजेटनुसार आपलं काम होऊन जातं जे आपण करतोय ते. तर त्याच्यासाठी ज्यांना लोकल काम करायचे वॅगनार मोस्ट चालती गाडी, सेलेरिओ. बाकी म्हणजे ज्यांना डिक्की नाहीये त्या गाड्या मिनीमध्ये चालतात. आणि दुसरा एक सेगमेंट येतो मिनी सेदान गाड्या, म्हणजे हॅचबॅकवाल्या, ज्यांना डिक्की आहे. स्विफ्ट डिझायर झाली, ॲक्सेंट झाली, हुंदाईची ओरा झाली, असं आणखी ज्या ज्या गाड्या अशा आहेत, झेस्टेक मी बघितली मार्केटला, ऑरा, स्विफ्ट आणि होंडाची अमेज पण बघतोय मी. तर ज्यांना डिक्की आहे त्या गाड्या, त्या गाड्यांच्या बद्दल बोलायचं झालं तर त्याच्यातले सर्वात जास्त गाडी चालणारी स्विफ्ट डिझायर, आणि स्विफ्ट डिझायर नंतर कोणती गाडी असेल तर ती ऑरा मी बघतोय, आणि नंतर मग झेस्ट बघतोय. तर ह्या गाड्या लॉंग रूटसाठी किंवा आउटस्टेशनसाठी आणि प्रीमियम म्हणून ऑप्शन असतं त्याच्यामध्ये ह्या गाड्या चालतात. आणि इंटरसिटी वगैरे जर ट्रिप असेल तर आता इंटरसिटी ही मिनीला पण पडती, जे उबेर गो वगैरे त्यांना पण रेट जास्त भेटत नाही. आणि सेदान गाड्यांना रेट थोडासा जास्त असतो मिनीपेक्षा. तर त्याच्यामध्ये दोनशे ते एक पकडून चाला, एक मिनी आणि सेदानच्या रेटमध्ये पाच पन्नास रुपयाचा फरक पडतो राईडमध्ये माझ्या हिशोबाने. पन्नास, थोडाफार जर लॉंग रूट असेल तर आणखी फरक पडेल. आणि मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबईला जर इथून जायचं असेल तर मिनीला एकोणीसशे दोन हजार, म्हणजे ठाणे वगैरे त्या साईडला असेल तर अंधेरी ठाणे वगैरे त्या साईडला एकोणीसशे दोन हजारच्या आसपास भेटतात. तेच जर सेदान गाडी घेऊन गेलं तर बावीसशे तेवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत पण भेटून जातात कधी कधी. तर असं दोनशे तीनशे रुपयाचा फरक येतो राईडमध्ये, मोठ्या राईडला. छोट्या राईडला पन्नास सत्तर रुपयाचा फरक येतो. आणि याच्यानंतर आणखीन एक येते एक्सेल, म्हणजे अर्टिगा सेवन सीटर. ती जास्त नाही चालत पण असती ती पण, तो, तो पण एक ऑप्शन आहे. आता अर्टिगा बाबतीत माझ्या मा-, माझ्या माहितीत तरी अर्टिगा कमी आहेत पण जास्त नसतात, पण लोक करतात अर्टिगामध्ये पण ओला उबेरचं काम करतात. तर त्या एअरपोर्टला किंवा कंपनीला, रेस्टॉरंट म्हणजे हॉटेलला अशा अशा ठिकाणी जास्त लागतात. आणि त्याच्यानंतर माझ्या माहितीत मोकळ्या वेळेमध्ये ती लोक ओला उबेर पण करतात. तर ती एक आलं सेगमेंट आलं एक्सेल, याच्यामध्ये आउटस्टेशन झालं आणि लॉंग स्टे वगैरे अशा अशा ज्या राईड असतात, रेंटल म्हणजे लोक जास्त असेल तर तो एक्सेल सेगमेंट येतो. तर आता इन शॉर्ट मी सांगतो तुम्हाला, जर ज्यांना लोकल काम करायचं आहे त्यांनी ज्या गाड्यांना डिक्की नाही आहे त्या गाड्या, साधं लॉजिक. आणि ज्यांना सेदान वगैरे घ्यायचे आहेत, मोठ्या गाड्या थोडंसं व्यवस्थित काम करायचे, फुल टाइम घेतलंय, त्यांनी स्विफ्टकडे वळावं. ऑराच्या बाबतीत आता ऑरा थोडी डिजिटली जाती गाडी आणि त्याचं मेंटेनन्स वगैरे जास्त आहे थोडा. आणि स्विफ्ट कसं आपली लोकल गाडी पडती तर ते मेंटेनन्स वगैरे काही जास्त नाही आहे. आणि मी मार्केटला जास्त बघतो स्विफ्ट गाडी, तर ती एक जाती स्विफ्ट जाती आणि एर्टिगा तर आहेच. तर ठीक आहे, आता तीन गाड्याबद्दल आपण बोललो. आता याच्यातही कुणाला काय असेल आणि फायनान्सच्या बाबतीत सांगायचं झालं तर दोन अडीच लाख रुपये वॅगनार आणि सेलेरिओ वगैरे अशा गाड्यांना करावं लागतं. आणि चार लाख ते चार लाख तीन लाख चार लाख हे चारच पकडा ना, स्विफ्ट वगैरे त्या गाड्यांना असेल तर चारच्या पुढं करावं लागतं. एर्टिगा वगैरे तर असेल तर पाच सहा लाखाचं तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागेल. आणि हप्त्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर पंधरा सोळा हजार हप्ता मिनीला पडतो वॅगनार वगैरे, आणि वीस एकवीस हजार रुपये यांना स्विफ्ट वगैरे त्यांना पडतो. बाकी मग पुढं मग जसं तुम्ही डाऊन पेमेंट किती भरता त्याच्यानुसार ते व्हॅरी होत राहतं. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत सहा वाजून तीन मिनिटं. आज आपण झोपलो. आज आपला वीक ऑफच असतो सॅटर्डेचा, पण मागच्या आपण संडेला घेतला होता वाटतं, त्यामुळं आपण झोप लागली आपल्याला. झोप म्हणजे साडेतीनला उठलो, मोटर चालू केली आमची, पाणी येतं सकाळी, आणि मग परत झोप लागली, डायरेक्ट पाचलाच उठलो. नंतर मग थोडीशी गाडी वगैरे पुसून घेतली आपली बरोबर, आणि फ्रेश झालो, चहा आंघोळ वगैरे करून निघालोय. आता बघूया सुरुवात कोण करते. रात्री येतानीच आपण गॅस वगैरे फिल केला होता, तर आता सगळे डिव्हाइस ऑन करून घेतले आणि सुरुवात कोण करते बघूया. फर्स्ट राईड आपल्याला ओलाकडनंच भेटली आज. बघूया आज पण ओला करते का सुरुवात आपली. आता सव्वा सहा झालेत, पिंपळे सौदागरवरनंच आहे थोडंसं पुढं आणि स्वारगेट बस स्टँडची आहे. तर तीन kilometre customer two point eight kilometre customer लांब आहे. चालू आहे आपण कस्टमरला पिक करायला. दोनशे आठ रुपये आपल्याला फेर आलो होता, आता आपल्याला किती भेटते बघूया. आपण कस्टमरच्या लोकेशनला आलो, कस्टमरला कॉल केला पण कस्टमरने काय उचलला नाही. दुसरा कॉल उचलला, मी राईडचं ऑप्शन ऑन केलं होतं. नंतर त्यांनी उचलून सांगते ते का मी कॉल करत होतो, म्हणजे राईड त्यांना त्यांच्या ॲपमध्ये कॅन्सल झाली म्हणून शो करत होतं. तसं नसणार आहे. त्यांनी ओला पण रिक्षा पण बुक केली होती आणि कॅब पण बुक केली होती. तर जी लवकर आली ती त्यातनं ते गेले आणि नंतर आपल्याला सांगतात का ते एरर आला. एरर जर झाला असतं तर ते मला परत म्हणले मी माझ्या ॲपमधनं कॅन्सल करतो आणि मग तुम्हाला रिफंड पण भेटेल. म्हणजे त्यांना माहीत असणार आहे का हे असं आहे म्हणून. आणि नंतर मग त्यांनी राईड कॅन्सल केल्यानंतर आपल्याला बावीस रुपये कॅन्सलेशनचे चार्जेस भेटलेत. म्हणजे कस्टमरने मुद्दाम कॅन्सल केली. रिक्षा पण केली होती बुक आणि आणि कॅब पण बुक केली होती. जी गाडी लवकर आली ती घेऊन गेलेत. तर ठीक आहे, अशा प्रकारे आजची सुरुवात आपली राईड कॅन्सलेशननी झालेली आहे. तर आता इथनं बघूया आपण आता दुसरी राईड पडायला किती वेळ लागतोय. सेकंड राईड आता पडली आपल्याला उबेरकडनं वानवडी, फातिमा नगर का असं काहीतरी, तेच आर्मीच्या एरियाचे तिथंच असणार आहे. वीस किलोमीटर आणि वन पॉईंट वनचा पिकअप, अडीचशे रुपये फेर दाखवलाय. दोनशे तीस वगैरे आपल्याला भेटेल, म्हणजे दहा रुपयाप्रमाणे. हे उबेरचं तेच आहे. ओला असतं तर इथं वीस तीस रुपये एक्स्ट्रा भेटले असते आपल्याला. पण ठीक आहे, आपण पुण्यात जातोय, तिकडनं स्टेशनला वगैरे येऊन परत आज माझ्या हिशोबाने मोकळं फिरणं आपलं जास्त होणार आहे माझ्या हिशोबाने. बघूया आता, कारण सॅटर्डे म्हणल्यावर आय टीच्या राईड नसणार आहेत आज. तर बघू आता अशा स्टेशन किंवा अशाच राईड पडणार आहेत आपल्याला आज पर्सनल पर्सनलवाल्या. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. वेळ काय अर्धा तास माझ्या हिशोबाने तीस पस्तीस मिनिटं लागेल, कारण रस्ता मोकळाच असणार आहे मॉर्निंगचे टायमिंग म्हणल्यावर. साडेसहा वाजलेले, सहा वाजून पस्तीस मिनिटं. तर ठीक आहे, बघू राईड कंप्लीट करायला किती वेळ लागतो. आपण आलो एक कस्टमरला सोडले लोकेशनला, इथून थोडं पुढेच होतं अर्धा किलोमीटर, आणि वळून परत आपण वानवडीच्या साईडला चाललोय. तर इथं आता जे कस्टमर होते ते शेअर मार्केटबद्दल त्यांना नॉलेज होतं. तर मग आम्ही बराच गप्पा मारत मारत कधी वेळ निघून गेला कळलं पण नाही. सात वाजून अठरा मिनिटं झालेत आणि पण कस्टमरचं फेअर घेतलं उबेरने तीनशे रुपये, आपल्याला दोनशे चौदा रुपये दिले. म्हणून मला हे उबेर सध्या नको वाटायला लागले. ते रेटच देत नाही, दहा रुपये पण रेट नाही भेटलेला आपल्याला. आपली बावीस तेवीस किलोमीटर गाडी चालली आहे आणि दोनशे चौदा रुपये दिलेत. ते बावीस रुपये आपल्याला कॅन्सलेशनचे भेटले होते ते ओलाचे, पण ते ते वेगळे ना, त्याचा याचा काय संबंध आहे. पण हे असं जर केलं तर काय फायदा मग.
त्यासाठी ठीक आहे. आता बघूया इथनं पुढं कोण राईड देते आपल्याला. आपण आलोय स्टेशनला. आपण येताना तिथं आर्मीच्या एरियामध्ये नाश्ता केला. नेहमी आपण जिथं करतो वेळ भेटला की सकाळ सकाळ इडली उडीद वडा आपला फेमस. तीस रुपयात नाश्ता झालाय. आणि इथं आलोय स्टेशनला. एक राईड पडली होती स्टेशनची. आधी दाखवला का दीड किलोमीटर पिकअप आहे, नंतर दाखवला ॲक्सेप्ट केल्यानंतर साडेतीन किलोमीटरचा आणि अठ्ठ्याऐंशी रुपये देणार म्हणलं. आपण स्टेशनलाच जायचे तर दीड किलोमीटर पिकअप आणि दीड किलोमीटर ड्रॉप करता येईल. आता एक घोरपडीची येते एकशे पंचवीस रुपयाची, पण एवढी छोटी नको. तर थोडीशी बघू आता. हे हिंजवडी, वाकड, निगडी. निगडीची तर पडलीच नाही आता, बरेच दिवस झाले. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. रॅपिडो वगैरे किंवा ओलाकडनं राईड पाडावी, उबेरकडनं नको. उबेरकडनं रेट नाही भेटत आहे. ओलाची सुरुवात झाली होती पण ती राईड कॅन्सल झाली. ती राईड ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे होती. तर आज सॅटर्डे म्हणल्यावर असं पण स्लो असतं आणि आपली दिवसाची सुरुवात पण स्लो झाली आहे आणि राईड कॅन्सल पण झालेली आहे. तर काय सांगता येत नाही, दिवसाची सुरुवात जर अशी झाली तर शेवट कसा होईल. तर प्रयत्न करू आपण की चांगली झालं पाहिजे. ठीक आहे, बघूया काय होते. याच्यासाठी मी सॅटर्डेला ऑफ घेत असतो. बघा तुम्ही, रेल्वे स्टेशनला पण गर्दी नाहीये. पाचच कॅब आहेत फक्त पुढं. जवळपास वीस मिनिटं झाला, हा वीस एकोणीस मिनिटं झालेत, राईडच नाहीये. वाजली सुद्धा नाही, कसलीच नाही. ओला नाही, रॅपिडो नाही, काय नाही. त्यासाठी मी सगळं एक्सपिरियन्स करून सॅटर्डेला ऑफ घेत असतो. पण म्हटलं घरी बसून तरी काय करायचं, उद्या आपण घेऊया असं मला असं वाटलंच नाही. मी डेचं मिसमॅच केलं. मला वाटलं काल मंगळवारच आहे का काय, माझ्या डोक्यामध्ये होतं काय माहीत. नंतर म्हणलं, वाईफ म्हणली मला सुट्टी आहे उद्या. मी म्हटलं काय, तेव्हा कळालं की सॅटर्डे. पण आता उठलो होतं तो ठीक आहे म्हणलं चला बघूया, होईल तेवढं होईल, नंतर मग आपण घरी जाऊ. कसंही आपण लवकर घरी जातो. तर बघू आज जेवढं होईल तेवढं होईल, नाही तर मग आपण घरी निघू, कारण कामच नाहीये. एक ते पाचच कॅब एक बराच वेळ झाला आपण थांबलोय. हिंजवडीला आपण ते कस्टमरला सोडलं. नंतर आपल्याला टोटल उबेरची झाली चारशे पन्नास रुपये. आणि तिथनं आपल्याला आपण ओला चालू केलं आणि रॅपिडो चालू केलं, कारण उबेरचं तर रेट काही व्यवस्थित नव्हते. सो तिथनं आपल्याला लगेचच भोरीआळी म्हणून आलं. मला हे डाऊट होता भोरीआळी नेमकं एरिया कुठे, कारण बऱ्याच वेळा यायचं स्टेशनच्या अलीकडनं दोन तीन किलोमीटर, मी म्हणायचो मला कळायचंच नाही नेमकं कुठे. तर रॅपिडोकडनं राईड पडली भोरीआळी म्हण, ठीक आहे म्हणलं, एक्सेप्ट केलं, कुठं पण असू देत. तर तीनशे एकोणपन्नास रुपये फेअर दाखवला. तर ते होतं दगडूशेठ. कस्टमरला सोडले आता इथं आणि इथनं आपण आता परत स्टेशनच्या साईडला जाऊ आणि बघूया आपल्याला राईड कुठं भेटती, काय भेटती. तर साडेतीनशे या राईडचे, साडेचारशे त्या राईडचे, म्हणजे दोन राईड त्या. तर आणि बावीस रुपये आपले कॅन्सलेशनचे. तर आठशे बावीस रुपये आपलं अर्निंग झाले, गाडी झाली पंच्याऐंशी, म्हणजे कवर तर झाले किलोमीटरनुसार. म्हणजे किलोमीटर ते आता पंच्याऐंशी जे दाखवतात त्याच्यामध्ये आपलं घरचं आणि ती राईड कॅन्सल झाली ते सात आठ किलोमीटर ते येत, तर आपण रॅपिडोची राईड पडल्यामुळं कवर झाले ते. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आता राईड कुठे आहे. आता इथं स्टेशन आपलं दगडूशेठच्या इथं एक जण विचारत होता हिंजवडीसाठी तीनशे रुपये. मी त्याला हो बोलत होतो, परंतु त्याच्या सोबतचा म्हणला आपण ओला वगैरे कॅबच बुक करू. आता ठीक आहे, आपण हो बोलेपर्यंत त्यांच्यातल्या एक त्याला घेऊन गेला, नाही तर मग आपली ती एक राईड होत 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 होती पर्सनल प्रायव्हेट हिंजवडीची. पण ते कुठं होतं हिंजवडीत ते त्यांना आतमध्ये माहित नव्हतं. मग ते किलोमीटरनुसार जर ओला वगैरे दुसरीकडनं आपल्याला जर एक्स्ट्रा भेटले असेल तर तीनशे रुपयात मग तीस चाळीस रुपयाचा आपला लॉस झाला असता. जसं आपण आता ही जी आणली हिंजवडीतनंच आणली साडेतीनशेची. मी त्यांना तेच सांगत होतो की मी साडेतीनशेच घेऊन आलोय, तर ते तीनशे बोलत होते. तेवढ्यात ते त्याच्यातल्या एका जणांनी त्याला म्हणलं चला आपण बघू डायरेक्ट कॅब करू, त्याच्यामुळे ती नाही तर मग आपल्याला राईड भेटली असती. ठीक आहे, आता आपण शनिवार वाड्याच्या मागून आलोय फिरून, आता पुढे निघालोय आपण या स्टेशन साईडला आणि इथनं बघूया आपण आता कुठं जातोय. किलोमीटर तर कव्हर झाले, वेळ तर कव्हर नाही झालेली. ऍक्च्युअल आपण निघलोय उशिरा, हरकत नाही. मला तेच वाटत होतं कव्हर होतंय का नाही होत, पण ठीक आहे कव्हर झाले तरी दोन चार पाच किलोमीटर काय एक्स्ट्रा होईल ते आता होईल, बघूया काय होते. स्टेशन पासून आपल्याला राईड भेटली होती मोशी गंधर्व नगरी. आपण याच्या आधी एक ते दोन वेळा आलो इथं, आज फेज टू मध्ये होतं आतमध्ये. तर कस्टमरला सोडले आताच, एक पंचेचाळीस मिनिटं लागले आपल्याला यायला आणि दोनशे नव्याण्णव रुपये कस्टमरचं बिल झाले, आपल्याला दिले दोनशे साठ रुपये. तर आता घराच्या इथे आज आहे सॅटरडे, आपला असतो सुट्टी, तर करूया का ऑफ घेऊया हाफ डे सुट्टी, मग उद्या फुल डे आपल्याला करता येईल. नाही तर मग मी उद्या सुट्टी घ्यायचं विचारत होतो, पण.